नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला चटदिशी एक कोलगेट स्माईल मला द्या, एक युनिव्हर्सला द्या आणि एक स्वतःला द्या. हसत जगा म्हणजे तुमचे निगेटिव्ह विचार लांब होतील, दुःखांपासून लांब होईल. मी कायम म्हणत असते, युनिव्हर्सला जे तुम्ही देतात ते युनिव्हर्स तुम्हाला माघारी देतं. मग आपण काय चुकतो की आपली कामं पूर्ण होत नाहीत? कुठं अफर्मेशनला आपण चुकतो म्हणून आपली कामं पूर्ण होत नाहीत? काय आहे नक्की लॉ ऑफ अट्रॅक्शन? काय केलं पाहिजे आपल्याला म्हणजे आपल्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल? कशा क्रिस्टलला अफर्मेशन दे-, देताना आपण चुका करतोय का? बॉटलला अफर्मेशन देताना आपण चुका करतोय का? या काही गोष्टींबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. कारण बऱ्याच जणांचं होतं, ताई अफर्मेशन सांग, अफर्मेशन सांग, आम्ही काय देऊ? पाचशे वीसच्या राजाला अफर्मेशन काय देऊ, पायराईडला अफर्मेशन काय देऊ, तुझ्या प्रत्येक गोष्टीला आम्ही अफर्मेशन काय देऊ, याच्याबद्दल तू थोडीशी माहिती दे. असे बरेच सारे प्रश्न तुमचे माझ्या पुढं आहेत. तर त्याच्याबद्दलच मी तुम्हाला आज सांगते की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये काय होत असतं, कुठं आहे युनिवर्स? तर युनिवर्स हे सगळीकडं आहे. युनिवर्स हे सगळीकडं आहे. युनिवर्स काम करतं का? हा युनिवर्स काम करतं. युनिवर्स दिसतं का? नाही दिसत. मोबाईलची रेंज म्हणजे मी फोन लावला आत्ता तुम्हाला, तर इथनं एअरटेलच्या कार्डाला त्याचे आपोआप जाणारे जे आहेत रेंज, ती जाऊन तो फोन तुम्हाला लागतो. जिथं तुमचं नाव असेल तो फोन तुम्हालाच लागतो. मी दुसऱ्या कुणाला फोन लावला तर त्याला लागणार आहे का? नाही लागणार. म्हणजे तुमचा तुम्हाला. मग ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतं का? रेडिओ जेव्हा आपण लावतो तेव्हा एकशे एक, एकशे तीन ह्याच्यावरच रेडिओ का लागतो? याच नंबरचं हे दिसणारं आहे का? रेडिओचं केंद्र तुम्हाला दिसणारं आहे का? कुठनं येतं? त्याच प्रकारचं, एकदम सोप्या भाषेत सांगते मी, त्याच प्रकारचं युनिवर्स आहे. दिसत नाही पण प्रत्येक काम करत असतं. आता युनिवर्सकडनं प्रत्येक कामं करून घेण्यासाठी, क्रिस्टलकडनं प्रत्येक कामं करून घेण्यासाठी काय केलं पाहिजे? अफर्मेशन दिल्या पाहिजेत. कशा दिल्या पाहिजेत? पॉझिटिव्ह दिल्या पाहिजेत. पण अफर्मेशन या कुठून कुठपर्यंत पोचतात? तर मेंदू आणि मन या दोन गोष्टीपासनं आपण आपल्या आयुष्यात आपल्याला जसं हवंय तसं आपलं आयुष्य आपण डिझाईन करू शकतो. तुम्ही विचार कशाचा करता? कर्जाचा. तुम्ही बोलता काय? माझ्यावर कर्ज आहे, माझ्यावर कर्ज आहे. कर्ज हा शब्द जितक्या वेळा बोलता तितक्या वेळा तो युनिव्हर्समध्ये जातो आणि कर्ज वाढत जातं, कर्ज वाढत जातं. पण त्याऐवजी तुम्ही जर हे बोलत गेलात की मा-, माझा इन्कम दसपटीनं वाढला आहे, मी महिन्याला लाख रुपये कमवतो, मी या पद्धतीनं कष्ट करतो की मा-, मी आज सुखी समाधानी जीवन जगत आहे, त्या कर्ज या गोष्टीचं नाव कुठं घेऊ नका.
मी आता आजारी पडत नाही. आजार या गोष्टीचं नाव कुठं घेऊ नका. ज्याच्यातनं आपल्याला सुटका करायची आहे त्या गोष्टीचं नाव घ्यायचं नाही. तर त्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता, सेवन चक्राला तुम्हाला अफर्मेशन द्यायचे आहेत, तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता मी एकदम हेल्दी आहे, मी एकदम आनंदी आहे, माझं आरोग्य एकदम सुंदर आहे, मी एकदम हेल्दी आहे, मी हॅप्पी आहे, या प्रकारची. तिथं आजार नाही कुठला आला पाहिजे. तेव्हा तुमचा मेंदू आणि मन एकत्र होईल आणि त्या अफर्मेशन अफर्मेशन तुम्हाला जेवढ्या वेळा देता येतील तेवढ्या द्या. पाचशे वीसचा राजा बॉटल काही असो, आणि सगळ्यात पहिले अफर्मेशन एकतर पाचशे वीसच्या राजाला देत जा, आणि ते पण तुमच्याकडे नसेल किंवा लक्षात नाही राहिलं तर अंथरुणावरनं बेडवरनं खाली उतरायच्या आधीचे जे दोन मिनटं असतात त्यावेळी फोन बी न बघता झोपेतनं आपण उठलो, डोळे उघडले की लगेच अफर्मेशन स्वतःच्या स्वतःला द्यायचा. सगळ्यात पहिली अफर्मेशन काय द्यायची आहे? Thank you universe. धन्यवादाची भावना ही युनिव्हर्ससाठी फार महत्त्वाची आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली अफर्मेशन ही द्यायची आहे, thank you universe, मी जिवंत आहे आणि आजचा दिवस तुम्ही मला जे सुख देणार आहात ते भोगण्यासाठी मी तयार आहे. Thank you universe. दुसरी गोष्ट, मला हात पाय जेवण घर सगळं आहे त्यासाठी thank you universe. जे आहे तुमच्याकडं, तुमच्याकडं गाडी, बंगला, नोकरी, मुलं काय जे असेल ना त्या सगळ्यासाठी thank you universe. हे दोन वाक्य थँक्यूची पहिली तुमची झालीच पाहिजेत. म्हणजे भावना निर्माण होती मनामध्ये आणि त्यानंतर तुम्हाला जे पाहिजे त्याच्या अफर्मेशन द्यायला सुरुवात करा. अफर्मेशनमध्ये पहिलं वाक्य हेच आलं पाहिजे, नाही दिवसभरात तुम्हाला जेवढ्या वेळा बोलता येईल मनातल्या मनात स्वतःशी त्यावेळी पण बोलायचे, पण ही झोपेतनं उठलेली दोन मिनटं अतिशय महत्त्वाची असतात. त्यावेळी सगळ्यात मोठी अफर्मेशन तुमची धन्यवादाची देऊन झाली की नंतर मी भाग्यशाली आहे, मी पैशाचं चुंबक आहे, अनेक बाजूनी कमी कष्टामध्ये चांगल्या वर्तणुकीनुसार माझ्याकडं भरपूर पैसा येत आहे, माझा पगार तुमची काय अपेक्षा असेल तो पंचवीस हजार रुपये येत आहे, त्यासाठी मी खूप खुश आहे, thank you universe. माझं स्वप्नातलं घर बांधून झालं आहे त्यासाठी thank you universe. मला मुलं झाली आहेत त्यासाठी thank you universe. माझं लग्न झालं आहे त्यासाठी thank you universe. माझ्या घरातले सगळे हेल्दी आहेत त्यासाठी thank you universe. अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत, ज्या काही तुमच्या अपेक्षा असतील, तुमचा धंदा, व्यापार, पैसा, त्यानुसार ज्यांना पैसा हवा आहे, धंदा व्यापार ग्रोथ हवी आहे, त्यांनी तेच द्यायचा की पैशाचा पाऊस पडत आहे, माझं दुकान ग्राहकांनी खचखचून भरलेलं आहे, दर महिन्याला दर आठवड्याला माझ्या दुकानामध्ये नवीन नवीन माल आणला जातो. या प्रकारे जर आपण अफर्मेशन दिल्या तर त्या युनिव्हर्सपर्यंत पोहोचतात आणि तेच आपल्याकडं माघारी येतं. दिवसभर बोलत बसू नका, माझा धंदा होत नाहीये, माझा धंदा होत नाहीये, तेच जातं आणि तेच येतं. त्यामुळं दुःख कमी त्याचा हे करा की ही शेजारची आली, ती शेजारची आली, तिला सांगत बसायचं माझ्यावर फार कर्ज झाले, माझं असं झाले, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय.
हे बोलणं सुद्धा युनिव्हर्स ऐकतं तथास्तु म्हणतं. म्हणून कधीही करायचं नाही. स्वतःचा स्वतःलाच मी एक पवित्र आत्मा आहे, मी एक चांगली स्त्री आहे, मी एक चांगली आई आहे, मी एक चांगली बहीण आहे, या सगळ्या अफर्मेशन स्वतःला सतत देत राहायच्या, म्हणजे जीवनाचा कायापालट होतो. नव्वद दिवस जर तुम्ही ओळीनं हे काम केलं, तुमच्या मेंदूला पॉझिटिव्ह विचार करायला शिकवलं तुम्ही, तर नव्वद दिवसानंतरचं तुमचं आयुष्य हे अतिशय सुंदर असतं. सगळ्यात महत्त्वाच्या काय मुद्दे असतात लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये, तर सगळ्यात पहिला मेंदूला पॉझिटिव्ह विचार करायला शिकवणे. हे तुमच्या हातात आहे, माझ्या हातात नाही. मेंदूला पॉझिटिव्ह विचार करायला शिकवणे. दुसरं, मनातल्या भावनांनी मेंदू आणि मन हे एकाच दिशेनं चाललं पाहिजे. कारण मेंदूला आपण शिकवतो पॉझिटिव्ह विचार कर, माझं घर होणार झालं आहे, माझं घर झालं आहे, तेव्हा आतनं निघणार आवाज ए कुठं झालं आहे. इथं पण तेच आणि इथं पण तेच पाहिजे. त्यावेळी लॉ ऑफ अट्रॅक्शन सक्सेस होतो आणि इथं पण तेच पाहिजे, कान नाक डोळे सगळं त्याच वेळी तो सक्सेस होतात. ही अशाच अफर्मेशन देत जा. शंभर नाही हजार टक्के विश्वास ठेवा युनिव्हर्सवर आणि अफर्मेशनवर. नव्वद दिवसामध्ये आयुष्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर गरजेची आहे तुमची चांगली कर्म आणि तुमचे भरपूर सारी ॲक्शन त्याच्यावर घेणं आणि कष्ट करणं. आज पंचवीस हजार रुपये तुम्हाला पगार हवा आहे तर त्याप्रमाणे बॉसच्या समोर काम करणं तुमचं गरजेचं आहे. त्याप्रमाणे तुमच्या व्यवसायात तुम्ही लक्ष घालणं गरजेचं आहे. ज्या व्यवसायामध्ये, ज्या बिझनेसमध्ये स्वतः मालक काम करतो तो बिझनेस कधीही वाया जात नाही. तुमचा किती मोठा बिझनेस असो, तुम्ही जर जाऊन नुसतं खुर्चीत बसलात तर तुमचा बिझनेस हा डाऊनमध्येच राहील. पण तोच तुमचा एखादा सेल्समन येणार, पुढं नमस्कार करणार, काय पाहिजे विचारणार, याऐवजी जर तुम्ही स्वतः ग्रॅटिट्यूडनं त्यांना विचारलं, या काय हवंय तुम्हाला, त्यावेळी बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतोय. जेवढं जमेल तेवढं गिराईक आणि स्वतःचं नातं चांगलं ठेवा, ना की नोकर लोकांचं. त्यावेळी तुमचा धंदा तुम्ही चालवताय, तुमचे ग्राहक तुमच्याकडे येत आहेत. एखाद्यांना जर काही दाखवलं नाही, आपण बघा साड्यांच्या दुकानात जातो, एखादं पोरगं आपल्याला काहीच चांगलं दाखवत नाही, त्यावेळी आपण कुणाकडे पहिलं जातो, मालकाकडे जातो आणि सांगतो की हा मुलगा आम्हाला व्यवस्थित दाखवत नाहीये किंवा दोन चारच साड्या दाखवतो हे सांगतो. मग त्यावेळी सुद्धा ते तुमच्याकडे येतील की तुम्ही आम्हाला, तुम्ही एवढे चांगले आहात, ही मुलं दाखवत नाही. तर वेळ प्रसंग आला तर आपल्या वस्तू आपण सुद्धा दाखवाव्या. तुम्ही कितीही मोठे बिझनेसमॅन असा, लाज नाही पाहिजे कुठल्या गोष्टीची. तुम्ही पेन विक्रेते आहात ना, तर पेन नाहीये तर तुम्ही दहा पाकिटं काढून गिरायकाच्या पुढे टाकली पाहिजेत. मुलाला नंतर झापा, त्या समोरासमोर झापत बसू नका दुकानदारांना की शंभर पेन काढून पुढं टाका, हा खूप छान चालतो, हा मॅडम तुमच्या कामाला योग्य, हे योग्य, ते योग्य. बोला, बोलाल तर माती पण खपेल आणि गप्पा बसाल तर काहीही तुमचं खपणार नाही आहे, हेच जीवन राहील. म्हणून बोला. प्रत्येक व्यवसाय वाढवायचा असेल तर ग्राहकांशी व्यवस्थित बोला, मग ते आपोआप त्या दहा ह्याच्यातला एक एखादा पाकिट ते उचलणार आणि पेन तुमचा घेऊन जाणार, का तर तुम्ही तिथं बोलताय. हेच ट्रेनिंग तुम्ही तुमच्या हाताखालच्या वर्करला द्या, दुकानदार असाल, व्यावसायिक असाल तर, की कुणी आलं तर असं बोला, दहा पीस दाखवा, हसून बोला, काहीही करा, पण ते गिराईक आपल्याकडनं गेलं नाही पाहिजे, एवढा गोडवा तुमच्यामध्ये पाहिजे. म्हणजे हे सुद्धा सगळं काय होतं, युनिव्हर्समध्ये पोहोचतं की इथं सगळं चांगलं आहे आणि मग युनिव्हर्स आपल्याला भरभरून देतो. तर मनात मेंदूचे विचार, मनाच्या भावना हे सगळं एकाच दिशेनं चाललं पाहिजे, त्यावेळी लॉ लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतं. कृती करणं आणि विश्वास ठेवणं. कृती करणं म्हणजे काय आलं, मी काय सांगितलं, कष्ट करणं, काम करणं, हेच आत्ता जे मी सांगितलं ते म्हणजेच त्यामध्ये गरजेचं आहे. विश्वास ठेवून फोकस करणे. विश्वास आहे युनिव्हर्सवर, हे मला मिळणारच आहे, हे माझंच आहे, माझं आहे ते मला मिळणार आहे. आणि एखादा गोल, फोकस, युनिव्हर्सला आवडतं की जर एखादी व्यक्ती एखाद्याच गोष्टीवर फोकस करत असेल, ती मिळेपर्यंत दुसऱ्या बाजूला सरकत नसेल. शंभर काहीतरी ठेवण्यापेक्षा दोन ठेवून त्याच्यावर जर फोकस करत असेल तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रत्येक वर्षीला काहीतरी आपल्यासमोर गोल पाहिजे की मी एवढे रुपये कमवणार आहे, मी घर बांधणारच आहे, मी जागा घेणारच आहे किंवा मी ही वस्तू घरात घेणार आहे. हे आधीच ठरवून ठेवत जा, आधीच ते बघत जा, कंपनी बघत जा. फ्रीज घ्यायचा आहे ना, ही कंपनीच्या शोरूममध्ये गेलो, हा फ्रीज घेतला, तो घरात आला, त्यात आम्ही हे ठेवलं. हे जे आपण सगळं बघतो हे सगळंच्या सगळं आपल्या लाईफमध्ये कसं ना कशा प्रकारे होतं. म्हणून चांगली स्वप्न बघा, चांगले विचार करा, डोक्यामध्ये चांगले अफर्मेशन, मनामध्ये स्वच्छ अफर्मेशन द्या, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन तुमच्यासाठी कसा काम करतो हे बदलता येईल. तर विचार बदला म्हणजे जीवन बदलेल. हे विचार कशामुळे आपल्या ह्याच्यामध्ये येतात? जे आपण बघतो, जे आपण ऐकतो, जे आपण बोल बोलतो, जी आपल्याला संगत असते, नाही तर मग बाकीच्या बाहेरच्या काही गोष्टी म्हणजे देवधर्म इत्यादी. या सगळ्या गोष्टीवरच लॉ ऑफ अट्रॅक्शन अवलंबून आहे. या सगळ्या गोष्टीवरच आपले क्रिस्टल प्रोडक्ट्स अवलंबून आहेत. मग तुम्हाला कळलं का, तुमच्याकडं कोणताही क्रिस्टल असो तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये पाहिजे, त्याच वेळी तो दे दनादन काम करतो. आज अक्षरशः पाचशे वीसच्या राजाचा सहा महिने नाही, आता दोन दोन वर्ष लोक पाचशे वीसच्या राजाला सहा महिने झाले की परत रेकी तरी घेतात, नाहीतर ऑफरमध्ये लगेच क्रिस्टल घेतात. कारण बरेच अशी लोक आहेत पाचशे वीसच्या राजावर एवढं प्रेम झाले की आपलं मूल एखादं चुकल्यासारखं त्यांना होतं आणि त्यांना लगेच त्या दिवशीच पाचशे वीसचा राजा रेकी करून हवा असतो.
जे दुकानदार आहेत त्यांच्या लक्ष्मी पिरॅमिडला, सगळ्यांना तेच होतं. जे शिकलेत अफर्मेशन द्यायला त्यांनाच माहिती आहे की क्रिस्टल काय काम करतो. त्यामुळं क्रिस्टल घ्या, कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह विचार डोक्यात ठेवू नका. घेतानाच हजार टक्के या गोष्टीमुळं माझं काम होणार आहे ही तुमच्यामध्ये भावना ठेवा. मी रेकी देताना तीच भावना तुम्हाला देत असते, तर क्रिस्टल काम करतो, तर लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतं. कशी वाटली माहिती तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दलची हे मला छान छान कमेंट करून सांगा. भरपूर सारे लाईक करा, छान छान कमेंट करा, एकमेकांपर्यंत शेअर करा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा.